फणस आमचा पिकला आहे, कापतात आहे आता. हो, पूर्ण पिकला आहे फणस, मस्त बरका फणस आहे. वाव, काय सुगंध आलाय, वा. पाव पूर्ण काढल्यावरती गरे सगळे खाली आहेत. हो, हम्म. अच्छा, हा पण पिकला आहे काय?
हा.
अच्छा, मग हा पण कापा. हा काय एवढा पूर्ण पिकला नाही आहे, पिकला आहे पण थोडा कमी पिकला आहे. मस्त, हा पण बरकाच आहे. याचा गरा एकदम छोटा आहे, याचा एकदम मोठा गरा आहे. ओ, केवढे मोठे मोठे गरे काढा. मी खाऊन बघते एक. हम्म, काय मस्त साखरेसारखा गोड आहे. गरे पण किती मोठे मोठे आहेत, मस्त. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.